हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर ना मी तुम्ही बघितलं असेल मागे 2-3 वेळेस पापड केले, तर ती पापडाची खिशी ना मी या पातेल्यामध्ये केलेली होती. तर ते क्लिनिंग करायचं आहे पातेलं, कारण पूर्ण चारी बाजूने काळं पडलेलं आहे आणि हे जर्मेनियमचं पातेलं आहे. तर हे पातेलं जर तुम्हाला कमी मेहनत करता जर व्यवस्थित नव्यासारखं जर क्लीन करायचं असेल ना, तर त्याच्यासाठी ना थोडीशी मी आपली जी घरची पितांबरी असते ना, तर ती टाकलेली होती. पण मला रब करायचं नव्हतं जास्त, त्याच्यामुळे मग मी काय केलं, त्याच्यामध्ये ना 2 चमचे विनेगर असतं ना आपलं, ते टाकलं आणि 1 चमचा खाण्याचा सोडा टाकला आणि एक जस्ट फक्त हे जे मिश्रण आहे ते सगळं त्या पातेल्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीने चारी बाजूने लावून घेतलं, आतून आणि बाहेरून, कारण पातेलं खूप काळं झालेलं होतं. आणि लावल्यानंतर मग ते पातेलं आहे ना मी 10 ते 15 मिनटं ॲज it is तसंच ठेवलं. तर बघा 15-20 मिनटानंतर तुम्ही पातेलं बघा पूर्ण काळं काळं त्याचा जो थर आहे तो आतल्या साईडने जमा झालेला आहे. तर आता आपण जे चारी बाजूने लावलेलं होतं तर ते घासणी घ्यायची आपली आणि त्या स्क्रबने फक्त त्याला व्यवस्थित घासून घ्यायचं. एकदा घासून घेतलं की छान मस्तपैकी पूर्ण चकाकतं ते आणि जे काळवंडलेला पाना जो असतो किंवा खिशीमुळे जो काळवंडलेला पाना त्याला येत असतो ना, तर तो सगळा निघून जातो आणि पातेलं एकदम चकाचक होण्यास मदत होते. फक्त आपल्याला 10 ते 15 मिनटं ते पातेलं ॲज it is तसंच ठेवायचं आहे त्याला लावून. आणि जसं जसं आपण घासत जातो ना तसतसा तो काळवंडलेला पणा सगळा निघून जातो त्याच्यावरचा. आणि आता पूर्ण चारी बाजूने पातेलं माझं घासून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते एकदा वॉश करून की कशा पद्धतीने पातेलं एकदम चकचकीत निघालेलं आहे. एकदा वॉश झालं ना की आपला विम बार असतो ना, त्या विम बारमध्ये स्क्रब डीप करायचं आणि त्याच्यानंतर एकदा त्याला फक्त विम बारने घासून घ्यायचं, म्हणजे काय वास असतो ना विनेगारचा तो सगळा निघून जातो. आणि बघा पातेलं किती छान चकाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही तुमचं पातेलं जर्मेनियमचं मस्त गोरं गोरं चकाकलेलं नव्यासारखं करू शकता आणि तेही कमी मेहनत किंवा मेहनत ही न केल्यातच जमा आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.